नमस्कार, News Tadkaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी हारून सय्यद. माझ्यासोबत मनसे कार्यकर्ते आहेत. आज यांनी गाडीची एक इन्फॉर्मेशन देऊन लाखो रुपयांचं गुटखा धरलंय अशी माहिती आम्हाला मिळतच आम्ही लातूर LCB या ठिकाणी पोहोचलेलो आहेत. त्या ठिकाणी मनसेच्या कार्यकर्त्यांनी ही माहिती दिली होती. काय तुमचं नाव सांगा.
हां, माझं नाव अनिल विजयकुमार पांढरे. कामगार सेना जिल्हा उपाध्यक्ष आहे मी मनसेचा.
हे तुम्ही गाडींची इन्फॉर्मेशन दिली होती, तुम्ही हे गाडी पकडण्यामध्ये यश आलं पोलिसांना असं म्हणलं, काय सांगताल?
गाडीची आम्हाला इन्फॉर्मेशन भेटली होती की अवैध गुटखा असा गाडीमधून येत आहे, कर्नाटकमधून गुटखा येतो असा इन्फॉर्मेशन भेटली. आम्ही गाडी पकडली बाबळगाव येथील. तिथून मग पोलीस प्रशासनाला कळवण्यात आलं की गाडी अशी अशी आम्ही ट्रॅप केली आहे. मग ट्रॅप केल्यानंतर गाडी पोलिसांच्या ताब्यामध्ये दिली.
अच्छा, मग किती तुम्हाला कष्ट घ्यावे लागले याच्यात?
कष्ट खूप घ्यायला लागले आम्हाला.
किती दिवसापासून तुम्ही फिरत होता अशा?
परेशान. आम्ही असं 15 दिवस झालं फिरतोय.
किती गाड्या असतील अजून अशा?
अशा भरपूर गाड्या आहेत सर, भरपूर गाड्या आहेत.
अशा अनेक गाड्या लातूर जिल्ह्यातून येत असतात आणि लातूर जिल्ह्याच्या पुढेही जातात आणि लातूर जिल्ह्यामध्ये देखील येत असतात. याच्यामध्ये दोन आरोपी आहेत असं देखील पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून आम्हाला कळलेलं आहे. कोणीतरी एक ड्रायव्हर आहे आणि कोणीतरी एक सावकार म्हणून आहे. त्या दोघां विरुद्ध सध्या गुन्हा नोंद झालेला आहे. लातूर LCB local crime branch या ठिकाणी ही गाडी आणण्यात आलेली आहे, ताब्यात घेतलेली आहे. सध्या ही गाडी ताब्यात घेऊन हे विवेकानंद पोलीस चौकी या ठिकाणी जमा करण्यासाठी गाडी निघत आहे. हे आपण माझ्या पाठीमागे बघू शकता. पोलीस प्रशासन हे गाडी घेऊन जाऊन पोलिसांच्या ताब्यात म्हणजे लोकल पोलीस स्टेशनच्या ताब्यात हे देत आहेत. अशा घटना वारंवार होऊ नये. आचारसंहिता सुरू आहे. आचारसंहिता असताना लातूर जिल्ह्याची चोख बंदोबस्त या ठिकाणी आहे. चेकपोस्ट आहेत अनेक ठिकाणी. कुठल्याही जिल्ह्यातून एंट्री करण्यासाठी ही कर्नाटकातून गाड्या येत असतात अशी माहिती देखील आमच्या मित्रांनी आम्हाला दिलेली आहे. अशा गाड्या चेकपोस्टच्या माध्यमातून येतात कसं, त्या ठिकाणी पोलीस कर्मचारी किंवा इतर कर्मचारी करतात तरी काय?
अन्न भेसळचे अधिकाऱ्याला पण आम्ही 2-3 वेळेस निवेदन देऊन आलतो.
हा, काय म्हणले?
त्यांनी नव्हतेच तिथं, ऑफिसलाच नव्हते जागेवर.
अन्न व औषध प्रशासनाला देखील यांनी वेळोवेळ माहिती दिलेली आहे, परंतु यांना कसलाही प्रतिसाद त्या ठिकाणी भेटत नाही. पोलिसांना आपण माहिती दिलेली आहे का आधी?
पोलिसांना नाही, फक्त अन्न भेसळला दिली.
पोलिसांना ही माहिती देऊन त्या ठिकाणी गाडी स्पॉटवरती थांबून पोलिसांच्या ताब्यात द्यायचं काम अशा नवतरुण कार्यकर्त्यांनी, मनसेच्या कार्यकर्त्यांनी दिलेलं आहे. आणि अशा अनेक गाड्या येतात तरी कसं, कुणाच्या आशीर्वादाने हे गाड्या येतात, नेमकं काय प्रकार आहे, एवढं चोख बंदोबस्त असताना देखील गाड्या येतात कसं, याला थारा देणारा व्यक्ती कोण, याची देखील चौकशी जिल्हा प्रशासन करणार का, याकडे सगळ्यांचं लक्ष लागणार आहे. कॅमेरामॅन संतोष मानेसह अरुण सय्यद, News Tadka, Latur, Maharashtra.